आपली तब्येत चांगली ठेवण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी भाजीपाला आणि फळफळावळ आहारामध्ये घ्या आणि सुखी राहा, आनंदी राहा म्हणून गीत सादर करतो. आहारामध्ये घ्या फळ भाजीपाला, आहारात घ्या फळ भाजीपाला, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला आहारात घ्या फळ भाजीपाला, आहारात घ्या फळ भाजीपाला, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा. तब्येत हे मोठे हे धन, आनंदी हे ठेवा मना, आन आहाराचे हे नियम पाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा. आहारात घ्या भाजीपाला, आहारात घ्या फळ भाजीपाला, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येत.
जीवन जगायाच नका करू देहाची. सर्व व्यसनाला या टाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या आ तब्येत आहारात घ्या फळ भाजी पा, आहारात घ्या फळ भाजी, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येत हा अनमोल देह निरोगी ठेवायाच याला, निरोगी निरोगी ठेवायाच. मुगदल म्हणे कधी कळेल तुम्हाला, तब्येतीला या आपल्या तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या ओ तब्येतीला हो हो हा आहारात घ्या फळ भाजी पा, ओ आहारात घ्या फळ भाजी पाला, तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या आपल्या सांभाळा, हा तब्येतीला या आपल्या सांभाळा, तब्येतीला या.